शेती हा मेन व्यवसाय. मुक्काम पोस्ट यावली, तालुका मोहोळ येथे आमची 2 एकर शेती आहे आणि शेती हाच आमचा मेन व्यवसाय आहे. तसा पाण्याचा भाग नाही येतो, जिरायती शेती तिकडे पावसाच्या पाण्यावरती शेती.
मग तर तो आतबट्ट्याचा धंदा आहे असं म्हटलं जातं.
हां, नक्कीच नक्कीच. पूर्णतः पावसाच्या पाण्यावरती शेती करतो.
हां.
खरीपात तूर घेणं, रबीमध्ये ज्वारी घेणं असाच प्रकार आहे तिकडे.
बरं.
पण माझं 12वीपासून शिक्षण पूर्णतः स्कॉलरशिपवरती झालं, त्यामुळे हे हां, मग त्यामुळे हे मॅनेज करता आलं.
अच्छा, काय अडचण आली नाही.
पण घरून हे पॉसिबल नव्हतं एवढं आर्थिक सहाय्य भेटणं.
बरं.
त्यामुळे मला ते आधीच त्याची आयडिया असल्यामुळे 12वीनंतर मी वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, मला कुठून स्कॉलरशिप भेटू शकते. 12वीनंतर न्यूजपेपरला काही मला माहिती भेटली तर एक विद्यार्थी विकास योजना म्हणून ठाण्याची एक स्कॉलरशिप आहे.
हां. बरं.
त्यानंतर एक विद्याधन स्कॉलरशिप म्हणून आहे, ती कर्नाटकची आहे. पण मी असे मला जिथे भेटतील संधी तिथे मी अप्लाय केलं.
बरं. हं.
काही काही जणांची एक्झाम असतात, होम व्हिजिट असते किंवा सगळं गोष्टी तपासून ते आपल्याला स्कॉलरशिप देतात.
हं. हं. स्कॉलरशिप देत असतात.
तर मी अशा मला 2 स्कॉलरशिप होत्या त्या प्रवासामध्ये आणि ते शेवटपर्यंत मला त्यांनी साथ दिली, त्यामुळे हे सर्व शक्य झालं. सगळ्यात मोठा रोल मोठ्या भावाचा होता, कारण तो पण चांगलं शिक्षण झाल्यामुळे त्याला ह्या क्षेत्राची जाणीव होती. मलाच विश्वास नसायचा की होईल का नाही. मी घरी बोलायचो की नाही नको वाटतं करायला हे, पण त्यांनी मला शेवटपर्यंत सपोर्ट केला की होतंय, तू फक्त करत राहा.
हं. बरोबर.
तर खूप मोठा रोल आहे घरच्यांचा.
बरोबर. मित्र हो, नमस्कार. Inspire टॉकच्या या ऊर्जादायी प्लॅटफॉर्मवरती मी माधव जगताप आज एका नव्या मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, inspire टॉक हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलचं मुळातच उद्दिष्ट असं आहे की सर्वसाधारणपणे जो होतकरू प्रज्ञावंत विद्यार्थी आहे, जो ग्रामीण भागामध्ये कुठेतरी काहीतरी होण्याचं स्वप्न बघत आहे, आपल्या पंखांना बळ देऊन त्याला आकाशात झेप घ्यायची आहे, परंतु ती झेप कोणत्या दिशेला घ्यायची याबाबत त्याच्या मनामध्ये संदिग्धता आहे आणि ती संदिग्धता दूर करण्यासाठी या परीक्षांतून असे जे यशवंत गुणवंत इथे निवडले जातात त्यांच्या मुलाखती या inspire टॉकच्या माध्यमातून आपण घेत असतो. आणि आज अशाच मुलाखतीमध्ये मी अक्षय पोपटवाले यांचं स्वागत करतो. अक्षय सर, तुमची ओळख करून देत असताना मला सांगायला आनंद होतोय की अक्षय सर इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये ऑल इंडिया 100 रँक मिळवून आज IFS अधिकारी म्हणून निवडले गेले आहेत. अभिनंदन inspire टॉकच्या सगळ्या टीमकडून अक्षय तुमचं.
Thank you sir.
Akshay sir, मला सुरुवातीलाच तुम्हाला असं विचारायचं आहे की इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस खरं तर ही दुर्लक्षित सर्व्हिस आहे. म्हणजे आपल्याकडे बघतो आपण की IAS करायचं, MPSC करायची किंवा अदर सर्व्हिसेस करण्याकडे मुलांचा कल नसतो. तर ही इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस तुम्हाला कशी भावली आणि याकडे तुम्ही कसे आकर्षित झाला?
नक्की सर. सर, सुरुवातीला मी पण IAS IPS ह्या उद्देशानेच UPSCचा प्रवास चालू केला होता.
अरे वा.
परंतु जेव्हा मला संधी भेटली प्रिलिमचा कट ऑफ क्लिअर झाल्यानंतर, तेव्हा मी ठरवलं की, आणि हा माझा आवडीचा पण एरिया होता, इंटरेस्ट एरिया होता. माझं ग्रॅज्युएशन ॲग्रिकल्चरमध्ये झालं, माझं घरचं बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चर आहे आणि माझं फिरण्याची आवड, थोडं नेचरकडे माझं नेहमीच क्लोज मी होतो.
ओके.
त्यामुळे मला जाणवलं की भेटले संधी तर मी नक्कीच त्याचं रूपांतर करू शकतो चांगल्या रिझल्टमध्ये. त्यामुळे मी प्रिलिम झाल्यानंतर मी इकडे जाण्याचा निर्णय ठरवला असं.
म्हणजे आपल्यामध्ये ज्या मूळ क्वालिटीज आहेत, म्हणजे तुम्हाला जशी निसर्गाची आवड आहे, शेतीची पार्श्वभूमी आहे, या क्वालिटीजला जर आपण चांगला न्याय दिला तर आपल्याला यशामध्ये त्याला परावर्तित करता येतं. त्यामुळे स्वतःला आधी ओळखणं ही एक मला वाटतं खरं तर पूर्व अट असावी स्पर्धा परीक्षेची.
नक्की सर.
अक्षय, मला तुमची थोडी कौटुंबिक पार्श्वभूमी जाणून घ्यायला आवडेल.
सर, आम्ही 4 जण आहोत परिवारामध्ये, आई वडील आणि माझा मोठा भाऊ.
ओके.
मोठ्या भावाचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, तो आता MPSC तयारी करतोय.
आई-वडील, हा शेती हा मेन व्यवसाय. मुक्काम पोस्ट यावली, तालुका मोहोळ येथे आमची 2 एकर शेती आहे आणि शेती हाच आमचा मेन व्यवसाय आहे. तर हे
अच्छा, 2 एकरच्या शेतीमध्ये मग एवढं मोठं कुटुंब कसं मॅनेज होतंय? काय काय अडचणी आहेत?
हां, तसं
आता तुम्ही स्वतः ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहात.
येस. हां, तसं पाण्याचा भाग नाही येतो. जिरायती शेती तिकडे पावसाच्या पाण्यावरती शेती.
मग तर तो आतबट्ट्याचा धंदा आहे असं म्हटलं जातं.
हां, नक्कीच, नक्कीच. पूर्णतः पावसाच्या पाण्यावरती शेती करतो.
हां.
खरीपात तूर घेणं, रबीमध्ये ज्वारी घेणं असाच प्रकार आहे तिकडे.
बरं.
पण माझं 12वीपासून शिक्षण पूर्णतः स्कॉलरशिपवरती झालं. त्यामुळे हे हां, मग त्यामुळे हे मॅनेज करता आलं.
अच्छा, काय अडचण आली नाही
पण मग घरून हे पॉसिबल नव्हतं एवढं आर्थिक सहाय्य भेटणं.
बरं.
त्यामुळे मला ते आधीच त्याची आयडिया असल्यामुळे 12वीनंतर मी वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या. मला कुठून स्कॉलरशिप भेटू शकते.
कशा कशा सांगता येतील, कोणते कोणते स्कॉलरशिप मिळाल्या होत्या?
ओके. तर मी 12वीनंतर न्यूजपेपरला काही मला माहिती भेटली. तर एक विद्यार्थी विकास योजना म्हणून ठाण्याची एक स्कॉलरशिप आहे.
हां. बरं.
त्यानंतर एक विद्याधन स्कॉलरशिप म्हणून आहे, ती कर्नाटकची आहे. पण मी असे मला जिथे भेटतील संधी तिथे मी अप्लाय केलं.
बरं. हं.
काही काही जणांची एक्झाम असतात, होम व्हिजिट असते किंवा सगळं गोष्टी तपासून ते आपल्याला स्कॉलरशिप देतात.
हं. हं. स्कॉलरशिप देत असतात.
तर मी अशा मला 2 स्कॉलरशिप होत्या या प्रवासामध्ये आणि ते शेवटपर्यंत मला त्यांनी साथ दिली. त्यामुळे हे सर्व शक्य झालं असं.
बरोबर आहे. म्हणजे आपलं ध्येय जर निश्चित झालं तर ते ध्येयाला आडव्या येणाऱ्या महत्त्वाच्या बाबींमध्ये आर्थिक अडचण हे असते आणि त्याचं सुद्धा सोल्युशन तुम्ही स्वतःच शोधलं, याबद्दल परत एकदा खरं तर तुमचं विशेष अभिनंदन.
नक्कीच. हो.
कारण बरेच विद्यार्थी घरची परिस्थिती नाही आहे किंवा कसं होईल काय होईल असा विचार करून या प्रक्रियेपासूनच दूर जातात किंवा राहतात आणि त्यातून बरेच अधिकारी आपण मुकलेलो असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की मार्ग असतात, फक्त ते शोधता आले पाहिजेत.
शोध शोध.
बरोबर आहे.
येस.
मग घरामधून कसा सपोर्ट होता काय?
घरामधून नेहमीच आईवडिलांचं असं की त्यांचंही शिक्षण जास्त झालेलं नाही, परंतु त्यांनाही लहानपणापासून माझ्यातले काही त्यांना गुण कळाले, तर त्यांनी नेहमीच सपोर्ट केला.
बरं. हं.
कधी असं म्हणले नाहीत की एवढी मोठी परीक्षा का करायची आहे, तू काहीतरी छोटा जॉब घे, घरची परिस्थिती नाही आहे, पण असं कधी बोलले नाही ते.
हं. <chuckles>
आणि सगळ्यात मोठा रोल मोठ्या भावाचा होता, कारण तो पण चांगलं शिक्षण झाल्यामुळे त्याला ह्या क्षेत्राची जाणीव होती आणि त्याचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आणि त्याचं पण MPSCचं प्रिपरेशन चालू होतं, त्यामुळे त्याला या क्षेत्राची जाणीव होती.
काय आहे त्याचं शिक्षण? ओके. हं. हं, हं.
तर त्याने मला खूप मोठा सपोर्ट केला पहिल्यापासूनच, शेवटपर्यंत त्याचा सपोर्ट राहिला.
हं, हं.
त्यामुळे घरच्यांचा सपोर्ट होता, तो जे करतोय ते कर चांगलं आणि तो होणार हे नेहमीच ते म्हणायचे.
हं.
काही वेळेस मलाच विश्वास नसायचा की होईल का नाही, मी घरी बोलायचो की नाही नको वाटतं करायला हे ते, पण त्यांनी मला शेवटपर्यंत सपोर्ट केला की होतंय तू फक्त करत राहा.
हं. हं. बरोबर.
तर खूप मोठा रोल आहे घरच्यांचा.
बरोबर. तो पाठिंबा फार महत्त्वाचा ठरतो खरं तर, कारण spardha pariksha करत असताना याच्यामध्ये खूप चढ उतार येत असतात.
नक्की.
कधी प्रिलिम्स जाते, कधी मेन्स उडते, काय बऱ्याच गोष्टी असतात.
येस.
मग त्यावेळेस हा सपोर्ट फार रोल करतो महत्त्वाचा. सर, आता परत आपण थोडंसं अक्षय, आता पुढं जर आलो आपण, तुम्ही 12वीपर्यंत शिक्षण तिकडे घेतलं आणि त्यानंतर मग तुमचं ॲग्रिकल्चर कॉलेज कुठं झालं?
12वीपर्यंत मी मोहोळ येथे शिकलो सेमी इंग्लिशमध्ये आणि 12वीला PCMB group होता माझा.
ओके.
त्यानंतर BSc agri, 12वीला मला 86% होते.
किती पर्सेंटेज आले 12वीला? 86.
त्यानंतर मी BSc agriculture म्हणजे इंजिनिअरिंगकडे जाण्याचा माझा कल होता, परंतु एकदम लास्ट मुमेंटला मी निर्णय घेतला की मला UPSCकडे जायचं आहे किंवा सिव्हिल सर्व्हिसेस करायचं आहे.
हं, हं.
तर मी त्यावेळेस ठरवलं की असं डिग्रीचे शिक्षण घेऊ जिथे मला थोडा हा अभ्यास करता येईल, वेळ काढता येईल.
हं, हं.
तर त्यामुळे मी BSc ॲग्रिकल्चरला येण्याचा निर्णय घेतला, कारण घरचं बॅकग्राऊंड होतं ॲग्रिकल्चर, तर हा एक नॅचरल चॉईस होता माझ्यासाठी.
हं. हं.
तर शिवाजीनगर पुणे येथे 4 वर्ष माझी डिग्री झाली. 2021ला मी पासआउट झालो.
अरे वा.
तर
एक चांगला वारसा त्या महाविद्यालयाला आहे खरं तर पुण्याच्या, आणि तिथं त्या पार्श्वभूमीत, त्या सराउंडिंग, त्या वातावरणात तुम्ही BSc agri करत होतात.
नक्की नक्कीच नक्कीच.
मग हे spardha pariksha करत असताना किंवा spardha pariksha करण्याचा निर्णय घेत असताना कॉलेज वयीन जीवनामध्ये असं काय वाटलं नाही का की आता आपण शेती शिकतोय, शेती बघतोय, तर आपण शेतीमध्येच काहीतरी वेगळे प्रयोग करावेत किंवा असं काही त्या वेगळ्या वाटा कधी विचार आला का डोक्यात?
ॲक्च्युली 12वीच्या आसपासच माझं हे इकडे येण्याचं ठरलं होतं, त्यामुळेच मी ॲग्रीला आलो.
हं.
परंतु सुरुवातीच्या काळात तर फक्त UPSC करायचं हे डोक्यात होतं माझ्या.
हं, हं, हं.
परंतु शेतीची लहानपणापासूनच तेवढी आवड होती. जे कॉलेजमध्ये शिकायचं होतं, घरच्या शेतीमध्ये अप्लाय करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करायचो.
अरे वाह! क्या बात है!
थोडा घरच्यांचा पण त्या गोष्टीला सुरुवातीला विरोध राहायचा, कारण ट्रॅडिशनल माइंडसेट मोडून नवीन गोष्टी करणं थोडं अवघड जातं.
<chuckles> हो.
पण जेवढं शक्य होईल तेवढं मी गावाकडे घरी शेतीमध्ये अप्लाय करायचो.
हां. अरे वाह!
तर तो शेतीमध्ये इंटरेस्ट होता, पण एक स्ट्रॉंग ऑप्शन म्हणून मी त्याकडे पाहिलं नव्हतं, कारण जे रिसोर्सेस तेवढे रिसोर्सेस गावाकडे अवेलेबल नाही आहेत.
बरोबर.
पूर्ण जिरायती भाग आहे, दुष्काळी भाग आहे, त्यामुळे दुसऱ्या एक्झाम देणं हाच मी एक ऑप्शन बी ठेवला होता.
बरोबर आहे, बरोबर.
भले UPSC नाही झालं तर मी MPSC करेन, बाकी एक्झाम देणं असं माझ्या डोक्यात होतं, परंतु फोकस हा UPSCवरतीच होता.
हं. बरोबर आहे. आता एक एक महत्त्वाचा मुद्दा इथे येतो की ज्यावेळेस तुम्ही पदवीच्या पहिल्या वर्षाला असता, त्या पदवीचा अभ्यासक्रम आणि सोबत हा spardha pariksha करण्याचा घेतलेला निर्णय, या दोन्हीचाही अभ्यास तुम्हाला सायमल्टेनियसली चालवायचा आहे. सोबत सोबत तुम्हाला या समांतर प्रोसेसमधून जायचं आहे, तर ते कसं मॅनेज करायला पाहिजे?
बरोबर. पहिलं वर्ष मी कॉलेजचं पूर्णतः एन्जॉय केला.
बरं.
सेकंड इयरपासून मी थोडं ह्या क्षेत्राकडे, हां पुण्यात.
<chuckles> पुण्यात होतात. <laughs>
त्यानंतर सेकंड इयरपासून मला असं जाणवलं की आता आपण बेसिक स्टार्ट करू शकतो. तर मी एक फाउंडेशन कोर्स केला आणि त्यामध्ये माझं बेसिक चांगलं झालं.
बरोबर. अच्छा. अच्छा.
NCERT वगैरे हे टार्गेट मी ठेवलं, कॉलेज करत करत ह्या गोष्टी पूर्ण केल्या.
हं. हं, हं. हं.
परंतु ते करता करताच कॉलेजचा अभ्यास चालूच होता, कारण माझा ॲग्रिकल्चर हा विषय मला पुढे जाऊन ऑप्शनल सब्जेक्ट होता UPSCमध्ये.
हं. ओके.
तर ते सायमल्टेनियस कुठेतरी मला तो येस बेनिफिट पण घेतला आणि ती संधी होती की आता जर कॉलेजला असताना चांगलं केलं तर पुढे जाऊन हाच आपल्याला ऑप्शनल सब्जेक्ट करायचा आणि तो स्कोरिंग पण आहे सब्जेक्ट.
तो बेनिफिट तुम्ही घेतला.
तर आत्ता चांगलं बेसिक झालं टेक्निकल सब्जेक्ट असल्यामुळे तर मला पुढे फायदा होईल या हिशोबाने कॉलेजचा पण मी अभ्यास करत राहिलो. दोन्हीमध्ये बॅलन्स मी स्ट्राईक केला. शनिवार रविवार जेव्हा जास्त वेळ भेटायचं तेव्हा हे फाउंडेशन मी करायचो जनरल स्टडीचं, आणि बाकी इतर वेळेत मग कॉलेजच्या पण गोष्टी एन्जॉय करणं आणि कॉलेजचा अभ्यास हे सर्व एकत्रित केलं.
बरोबर आहे. आता ह्या मुद्दा येतो की कॉलेज करत करत असताना अभ्यास करायचा आहे स्पर्धा परीक्षांचा, पण त्या डिग्रीचा अभ्यास करायचा आहे आणि त्यासोबत ते एक वय असतं, त्या वयामध्ये विविध गोष्टीचं आकर्षण हे त्या वयामध्ये होत असतं. हे तुम्ही कसं मॅनेज करायचं आणि कसं हे सगळं तुम्ही जुळवून आणलं?
आता कृषी महाविद्यालय पुणे येथे एक मुलांचा ग्रुप होत असतो नेहमीच, तर जेवढ्या गोष्टी एन्जॉय होतात, खेळणं असेल, स्पोर्ट्स असेल, विविध फेस्टिवल्स असतात त्यावेळेस एन्जॉय, हा म्हणजे ह्या गोष्टी चालत राहतात.
हं, हं. हं. हं.
किंवा शनिवार रविवारी थोडं बाहेर जाणं फिरायला मित्रांसोबत, हे तर नॅचरली होत होतं कॉलेजमध्ये असताना आणि तेवढं त्या वयामध्ये ते साहजिक आहे.
हं. हं, हं. हं. हं.
परंतु जे इतर दिवस भेटतात सोमवार ते शनिवार, त्यावेळेस कॉलेज असतं, तर कॉलेजचं शिक्षण त्यावेळेस चांगलं होतं, मग ॲग्रिकल्चरचा पण अभ्यास त्यावेळेस होतो आणि शनिवार रविवारीच फिरून राहिल्यानंतर जो बाकी काही वेळ राहतो त्यामध्ये मग जे मी क्लास केला होता फाउंडेशन त्याचा अभ्यास राहिलेला करणं, असं सगळ्या गोष्टींचा बॅलन्स करणं हा एकच पर्याय होता.
हं. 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 हं.
आणि डिग्रीमध्ये मला हे असंच वाटतं की तुम्ही डिग्री करत करत सर्व गोष्टींचा बॅलन्स करणं गरजेचं आहे.
हं.
पूर्णपणे UPSCकडे पण वळणं तसं योग्य ठरत नाही, कारण जेवढा लांब प्रवास होईल तुमचा तेवढं लवकर तुम्ही थकून जाऊ शकता या प्रवासामध्ये. तर डिग्रीमध्ये तर तुम्ही बेसिक चांगलं करून घेऊ शकता.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
कॉलेजचा अभ्यास हे चांगला करायला हवा, कारण ग्रॅज्युएशन महत्त्वाचं असतं. त्यात जेव्हा तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट कॉमन असेल तेव्हा तर तुम्ही ग्रॅज्युएशन चांगलंच करायला हवं, परंतु बॅलन्स करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. तो एक आपल्या आयुष्यातला एक सुवर्ण काळ असतो आणि तो काळ जगला पण पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे.
नक्कीच, नक्कीच.
बरेच विद्यार्थी त्याचं दडपण घेतात, परंतु आज अक्षय सरांनी आपल्याला इथं खूप स्पष्टपणे, खूप क्लिअरली हे गोष्टी तुम्ही क्लिअर करताय, धन्यवाद त्यासाठी. आणि पुढे येऊ आपण आता. तुम्ही तिथं ॲग्रिकल्चर हा ऑप्शनल निवडला, मग ॲग्रिकल्चरच्या ऑप्शनलची आणि तुमच्या एकंदरीत तुम्ही शिकत असलेल्या डिग्रीतल्या अभ्यासक्रमाची ह्याची सांगड घालणं शक्य झालं का? काही वेगळे होतं त्यात पण?
नाही, ॲग्रिकल्चर जे कॉलेजमध्ये शिकतो तोच अभ्यास इकडे UPSCला सिलेबस आहे ऑलमोस्ट, म्हणजे काही सब्जेक्ट वगळता बाकी सिलेबस ऑलमोस्ट सेम आहे, त्यामुळे त्याचा खूप फायदा झाला तसं.
हां, सेम तसाच आहे. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
परंतु परत डिग्री झाल्यानंतर अजून डिटेलमध्ये जाणं गरजेचं होतं, कारण कॉलेज लेवलला थोडं आपण एक्झाम पुरतं मर्यादित राहतो, परंतु UPSC अजून थोडं डिमांड करते डिटेलमध्ये.
हं. हं.
तर डिग्री झाल्यानंतर तो वेळ भेटला मला पूर्ण वेळ, तेव्हा मी ऑप्शनलचा 4-5 महिने पूर्ण खोलात जाऊन अभ्यास केला, काही ठिकाणी नोट्स काढल्या, काही ठिकाणी टॉपरचे नोट यूज केला, परंतु सखोलात जाऊन जो सिलेबसच्या लाईन दिलेले आहेत आपल्याला UPSCने त्याप्रमाणे लाईन लाईन बाय असं मी अभ्यास केला.
हं, हं. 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 हं, हं, हं. तो सिलेबस महत्त्वाचा आहे आणि त्या सिलेबसमधलं वर्डिंग महत्त्वाचं आहे.
खूप महत्त्वाचं.
त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ग्रॅब केल्या त्या सगळ्या.
Yes.
आणि तुमचा पहिला PYQ.
PYQचा आधार घेऊन आणि सिलेबस याप्रमाणे इम्पॉर्टंट कसं देता येईल प्रत्येक टॉपिकला त्याप्रमाणे मी अभ्यास केला.
हं. बरोबर, बरोबर. मग UPSC CSEचा पहिला अटेम्प्ट कधी दिला तुम्ही?
2022ला हा माझा पहिला अटेम्प्ट होता पूर्वपरीक्षा, परंतु त्यावेळेस नव्याने सुरुवात केल्यामुळे तेवढं कमांड नव्हती माझी बेसिक सब्जेक्टवरती, त्यामुळे माझी प्रिलिम पण खूप मार्काने राहिली.
बरं. हं. हं.
परंतु 2023ला मी ह्या गोष्टी सर्व बदलल्या. सर्वात अगोदर ज्या बेसिक गोष्टी असतात स्टॅटिक, ते मी खूप स्ट्रॉंग केलं, PYQचा चांगला अभ्यास केला, त्यामुळे माझा स्कोर 43 मार्कामध्ये वाढ झाली जनरल स्टडीजला.
हं. अच्छा, मग तिथं 22ला किती स्कोर होता GSचा?
अच्छा, हां, 22ला माझा अराउंड 65 स्कोर होता, 23ला 96 स्कोर माझा GSला आला.
आणि 23ला? क्या बात आहे.
असं.
आणि तिथे प्रिलिम तुमची ती क्रॅक झाली UPSCची, UPSC CSEची.
हां, क्रॅक झाली हो.
आणि त्यात मग CSAT थोडं आता चॅलेंजिंग ठरते असं ऐकतोय, तर काय आहे नेमकं
CSE. Yes. 2023चा पेपर आतापर्यंत अवघड पेपर असं मानला गेला आणि तसा अवघड पेपर होता तो, त्यामुळे सर्वांना चॅलेंजिंग होतं.
सीसॅटचा? हां. हं, हं. हं.
माझा अगदी काटावरतीच तो पेपर निघलेला आहे, परंतु तो क्लिअर झाला.
हं. पण निघला हे महत्त्वाचं.
हां, क्लिअर झाला. पण ते नेचर वाढ झालं. आतापर्यंत मुलं सगळ्या गोष्टी बॅलन्स करायचे की पॅसेज कॉम्प्रहेन्शन असतील, लॉजिक रिझनिंग आणि क्वांट. परंतु मागच्या वर्षी क्वांटचा प्रकार हा खूप अवघड आला, क्वांट आणि लॉजिक रिझनिंगचा.
हं. डिफिकल्टी लेवल हाय होती.
हा, त्यामुळे जे काही मुलं क्लिअर झाले त्यांना पॅसेजने खूप मोठी साथ दिली, परंतु मॅथ्स हे फार डिफिकल्ट लेवलचं होतं.
हं. हं, हं.
तर काळजी हे घेणं काम आहे की CSAT सगळ्यात आधी तुम्ही प्रायोरिटी दिली पाहिजे तुम्हाला प्रिलिमचा अभ्यास करताना, कारण CSAT गेला तर सगळे दरवाजे बंद होतात.
अभ्यास करताना. हं. <chuckles>
त्यामुळे CSAT एखादा जर नसेल बेसिक्स क्लिअर तर एखादा क्लास करणे, गोष्टी समजून घेणे, फॉर्म्युले, प्रॅक्टिस सर्वात जास्त करणे आणि मोर दॅन प्रिपरेशन मला पर्सनली असं फील झालं की CSATला तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी महत्त्वाची आहे.
हं. हं. प्रॅक्टिस महत्त्वाची.
2 तासाच्या पेपरमधले तुम्ही टाईम मॅनेजमेंट कसं करता, एखादा क्वेश्चन येत नाही तर लगेच पुढे जाता की नाही की त्याच्यावरती अडकून राहता, हे डिसाईड जास्त करताय सर.
हं. स्किप करणं म्हणजे अटेम्प्ट चांगला होणं गरजेचं आहे.
नक्की नक्की, कारण
बरोबर आहे. एखाद्या अवघड प्रश्नामध्ये वेळ वाया घालून सोपे प्रश्न जर हातचे गेले तर त्याचा लगेच परिणाम तुम्हाला दिसतो.
नक्की नक्की ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे CSATमध्ये, मला असं जाणवलं.
ओके, ओके, अच्छा, व्हेरी गुड. मग आता प्रिलिम तर क्रॅक झाली आहे, समोर आता मेन्स आहे, बरोबर आहे. आणि त्याच वेळेस मग IFSची पण प्रिलिम्स दिली होती तुम्ही त्यावेळेस? हां, हो, एकच प्रिलिम आहे.
UPSCमध्ये एकच प्रिलिम असते, त्याच्यावरून दोन वेगवेगळे कट ऑफ लागतात.
हां.
फॉरेस्टचा कट ऑफ 15 ते 20 मार्कनी जास्त लागतो, परंतु प्रिलिम सेम असते. असं मेन्स वेगवेगळ्या होतात. CSC हां जास्त होता.
बरं, फॉरेस्टचा कट ऑफ जास्त होता, तो पण तुम्ही क्रॅक केला होता त्यावर्षी 23लाच.
हो, 23ला.
मग आता डायलेमा तयार झाला असेल की आता काय मेन्स कुठली करायची, UPSC CSC करायची का फॉरेस्टची करायची मग?
नक्कीच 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 नक्कीच. तो फार मोठा डायलेमा होता, परंतु आतून एक नॅचरल इंटरेस्ट माझा इकडे होता आणि थोडं मला जाणवत होतं की इकडे गेलं तर मी जास्त सॅटिस्फाईड असेल, थोडा आतूनच माझी ओढ होती तिकडे.
हां.
आणि सुरुवातीच्या काळात परंतु कन्फ्युजन फार होतं, त्यामुळे पहिले 1 ते 1.5 महिना मी CSCचं चालू ठेवलं प्रिपरेशन, कारण माझा ॲग्रिकल्चर ऑप्शनल हा कॉमन होता, तर ते काही वाया जाणार नव्हतं.
अच्छा.
पण 1-1.5 महिन्यानंतर मला आज जाणवलं की CSCचा तेवढा अभ्यास माझ्याकडून झालेला नाही आहे, थोडं मी माझ्याकडून कमी पडलो. पण मला जाणवलं की ठीक आहे, आपल्याकडे एक संधी आहे आणि कदाचित तिकडेच आपल्याला जायचं आहे म्हणून हे सगळं होतं आहे असं.
<laughs>
तर मला तिथून पण सफिशियंट वेळ होता फॉरेस्टसाठी, 4 महिने, 4 महिने होते जुलैपासून.
किती किती महिने होते? बरं. आणि CSCच्या आणि फॉरेस्टच्या अभ्यासक्रमात साधर्म्य आहे का मेनच्या?
तर मी ओके, आता माझा ॲग्रिकल्चर ऑप्शनल हा कॉमन होता दोन्हीकडे, त्यामुळे तो मोठा फायदा होता माझ्यासाठी.
त्यामुळे तिथं तुम्हाला
तर मी शेवटच्या महिन्यात सप्टेंबरच्या अगोदर जेव्हा CSCची मेन्स होती त्या काळात मी ॲग्रिकल्चर ऑप्शनवरती पूर्ण फोकस केला. माझं एक काम मी करून घेतलं. त्यानंतर जेव्हा माझी CSC mains झाली, मला 50 दिवस भेटले. त्यामध्ये आम्ही ग्रुप स्टडीमध्ये माझ्याच कॉलेजचे सिनियर होते, ज्यांचा खूप फायदा झाला. तर आम्ही ग्रुपमध्ये बॉटनी हा दुसरा ऑप्शन आम्ही नंतर 40 दिवसामध्ये कव्हर केला.
कव्हर केला.
तर असं मला कॉमन सब्जेक्ट असल्यामुळे मला फायदा झाला त्याचा, परंतु मी ते टार्गेट करून त्या त्या स्टेजमध्ये संपवलं ते.
बरोबर आहे. आता हे परीक्षेचं जे बदलतं स्वरूप आहे, अगदी आता UPSC प्रमाणेच प्रिलिम्स ही एकत्रितरित्या आहे आणि MPSC सुद्धा आता तसंच झालंय. म्हणजे गॅझेटेड सर्व्हिस म्हणून ते आता कंबाईनपणे ॲग्रिकल्चर सर्व्हिस असेल, फॉरेस्ट सर्व्हिस असेल, त्यानंतर सिव्हिल सर्व्हिस असेल, या सगळ्या सर्व्हिसेसला त्यांनी एकत्रितपणे प्रिलिम्स घेत आहेत. तर मग मुद्दा हाच आहे सर, आता काय बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे गणित की समजा आपण दोन जागी म्हणजे समजा आपण फॉरेस्टला पण आणि आपण समजा सिव्हिल सर्व्हिसेसला पण जर प्रिलिम्स क्रॅक करून दोन्हीकडे क्वालिफाय झालो तर तिथून पुढे कॉल घेताना कोणत्या गोष्टींवरती फोकस केला पाहिजे, कोणती मेन्स द्यायची आपण?
नक्कीच. माझ्यासाठी हा कॉल ह्या बेसिसवर होता की माझी कुठे जास्त तयारी आहे. तर मला जाणवलं की सिव्हिल्समध्ये मेन्सची माझी प्रिपरेशन तेवढी नव्हती मागच्या वर्षी झालेली, आणि फॉरेस्टला संधी होती कारण एक ऑप्शनल कॉमन आहे आणि मी त्याच्यावर अजून चांगले कॅपिटलाइज करू शकतो.
बरोबर. हम्म.
तर मला वाटतं हा निर्णय घेताना प्रत्येकाने आपली प्रिपरेशन आता ह्या स्टेजपर्यंत कुठपर्यंत आहे आणि इंटरेस्ट एरिया पण नक्की पाहायला पाहिजे आपण, कुठे आपल्याला जायचं आहे शेवटी किंवा जिथे सॅटिस्फॅक्शन आपलं आहे, हा पण एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे.
हम्म. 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 हम्म.
पण दुसरा क्रायटेरिया आहे की प्रिपरेशन आपली ज्या लेवलला आहे त्यानुसार डिसिजन घेणं योग्य राहतं, कारण आता जी संधी भेटेल ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब करणं हे सर्वात मोठे वाटतं.
हम्म. मोठं, बरोबर.
कारण तुम्ही एकदा जॉब हातात घेतला तर तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत, तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा सॅटिस्फाईड असेल तर जॉईन करू शकता.
हम्म.
परंतु जी संधी भेटेल तिथे एक कॅल्क्युलेटेड रिस्क किंवा कॅल्क्युलेटेड निर्णय तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, कॅल्क्युलेटिव्ह असणं गरजेचं आहे, कारण त्या स्टेजवरती तो निर्णय फार महत्त्वाचा ठरतो. आपलं करिअर त्याच्यावरती अवलंबून असतं की निर्णय कुठला होतोय.
नक्कीच.
बरोबर आहे. कदाचित तुम्ही जर CSC करायचाच निर्णय घेतला असता आणि फॉरेस्टला ऑप्शनला ठेवलं असतं तर परिस्थिती कदाचित वेगळी.
हां, कदाचित वेगळी असू शकते.
<laughs> बरोबर, खरं आहे.
येस, नक्कीच, नक्कीच. हां.
आता महत्त्वाचा मुद्दा की पुढं जे तयारीचा भाग आहे मेन्समध्ये तुमचं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये होत होतं.
हो.
डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आता इकडे पण MPSCमध्ये पण येऊ घातलेला आहे आणि आता तोच पॅटर्न कंटिन्यू होईल गॅझेटेड सर्व्हिसेससाठी. मग त्याच्यासाठी तुमच्या काय वेगळ्या टॅक्टिक्स आहेत का, किंवा आन्सर रायटिंग करत असताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं वाटतं?
जेव्हा मेन्सच्या वेळी वेळ फार कमी भेटतो, 2.5 ते 3 महिने भेटतात, तर त्याची पूर्वतयारी असणंच फार गरजेचं आहे मुख्य परीक्षेचं, कारण मुख्य परीक्षेचा सिलेबस खूप मोठा असतो UPSCला खास करून.
हम्म. हम्म.
तर त्यावेळी जेव्हा तुम्ही प्रिलिमच्या आधीच एक वर्ष त्या काळात काय करता हे जास्त मॅटर करतं.
हम्म.
त्या काळातच तुम्हाला डिटेलमध्ये जाऊन अभ्यास करण्याची संधी भेटते.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस PYQ आणि सिलेबस ह्या दोन गोष्टी कायम तुमच्या सोबती पाहिजेत ह्या जर्नीमध्ये.
हम्म.
तर सिलेबसप्रमाणे आणि PYQच्या प्रायोरिटीप्रमाणे तुमच्याकडे स्वतःच्या नोट्स असणं फार गरजेचं आहे. किंवा काही ठिकाणी आता माझा असं मिक्स अप्रोच राहायचा, मी काही ठिकाणी टॉपरच्या नोट्स यूज करायचो.
हम्म. हम्म.
नोट्स काढणं थोडं मी कंटाळा करायचो, पण ती अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं, कारण ते लास्टच्या दिवसात तुम्हाला ते खूप कामी येतं.
हम्म. बरं.
प्री आणि मेन्सच्या मधला काळ आणि मेन्समध्ये एक्झामच्या आधीचा 1 ते 15 ते 20 दिवस काळ, ह्या काळात तुमच्या नोट्स असतील तर तुम्ही इफेक्टिव्हली रिवाईज करू शकता आणि ते डायरेक्टली तुमच्या ॲन्सरमध्ये रिफ्लेक्ट होतं आणि ते प्रोड्यूस होतं.
बरोबर, बरोबर. बरोबर.
तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की सिलेबसप्रमाणे आणि PYQच्या इम्पॉर्टन्सप्रमाणे तुमच्या ॲटलिस्ट सिलेक्टिव्ह काय होण्या पण नोट्स हव्यात स्वतःच्या, फार महत्त्वाचं.
हा नोट्स असणं गरजेचं आहे. आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये परत एकदा तो मुद्दा येतो की आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस आता बऱ्याच मुलांची नसते.
नक्की.
मग ते आयत्या वेळी तुम्ही तसं म्हटलं, मगाशी म्हटलं की बॉटनी आम्ही 40 दिवसामध्ये तयार केला, मग ते त्यावेळेस त्या आन्सर रायटिंगमध्ये काय अडचणी आल्या का?
नक्की.
काही लिहिताना स्पीड कमी पडतोय वगैरे असं काय अडचणी?
UPSC CSEचा मेन्सचा एक्सपिरियन्स होता.
हम्म.
त्या काळात मी थोडे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस केली आणि पेपर पण दिले होते CSEचे, त्यामुळे आन्सर रायटिंग सफिशियंट झालं होतं असं मला वाटलं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि बॉटनी हा नवीन सब्जेक्ट मला 40 दिवसात करायचा होता, त्यामुळे तो वाचून घेणं ही जास्त आधी प्रायोरिटी होती.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे लिहायला वेळ कमी भेटला, पण एक टेक्निकल सब्जेक्ट असल्यानंतर तुमचं लिखाण तेवढं जास्त कदाचित मॅटर नाही करत, पण तुम्ही जर कंटेंट केला व्यवस्थित तर आणि तो प्रेझेंट केला तर तुम्हाला मार्क्स भेटून जातात.
हम्म. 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 बरोबर.
तर तिथे पण मी टाईम लिमिटेड असल्यामुळे हीच स्ट्रॅटेजी वापरली की PYQ जे जास्त रिपीटेड आहेत आणि फार महत्त्वाचे आहेत असं सिलेक्टिव्ह स्टडी केला आणि त्यामुळेच मला तिथे खूप चांगला स्कोअर आला.
हम्म. आता तुम्ही बोलताना उल्लेख केला की कंटेंट आणि प्रेझेंटेशन या दोन गोष्टी. आता थोडंसं आपल्याला डिटेलमध्ये जायचं आहे. माझं असं म्हणणं आहे की आता एक समजा असा प्रश्न आहे की भारतीय शेतीसमोरच्या समस्या, तर एक साधारणतः 300 शब्दामध्ये हे उत्तर आपल्याला लिहायचं आहे, तर याचं प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे आणि कंटेंट काय असलं पाहिजे?
कंटेंट आता काही ठिकाणी दोन गोष्टीत फरक असतो. जर टेक्निकल क्वेश्चन असेल तर तिथे तुम्हाला जास्त वेगवेगळे कॅटेगराईज करणं असं काही डिमांड नसतं, तर तुम्ही जनरल पण सुरुवात करू शकता. परंतु जेव्हा असा जनरल क्वेश्चन येतो ॲग्रिकल्चरबद्दल, तेव्हा सुरुवातीला तुमच्याकडे डेटा असेल तर तुम्ही इंट्रोमध्ये तो देऊ शकता की हां, इंट्रो देऊ शकता की आता किती आपल्याकडे स्मॉल आणि मार्जिनल फार्मर्स आहेत, असं जिथं संधी भेटेल तिथं आपण ह्या गोष्टी करू शकता.
इंट्रो, ओळख, डाटा टाकला पाहिजे.
हां, किंवा इन जनरल ॲग्रिकल्चरबद्दल काय समस्या आहेत मेजर, पण मुख्य जो गाभा राहतो अँसर रायटिंगचा त्यामध्ये तुम्हाला हे कसं कॅटेगराईज करता येईल हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यामध्ये तुम्ही प्लेन लिहिण्यापेक्षा असं कॅटेगराईज केलं 4-5 फॅक्टरमध्ये, सोशल प्रॉब्लेम्स काय आहेत, इकॉनॉमिकल प्रॉब्लेम्स काय आहेत असं, किंवा इन जनरल बाकी ॲग्रिकल्चर किंवा एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम काय आहेत, असं थोडं कॅटेगराईज केलं तर वाचण्याला पण सोपं पडतं ते आणि थोडं इफेक्टिव्ह प्रेझेंटेशन वाटतं.
अच्छा, क्या बात. बरोबर बरोबर. तुम्ही सगळ्या अंगाला पोचता, शेतीच्या फक्त एकाच अंगाला न पोचता.
हां, सगळ्यांना.
म्हणजे एखाद्याचं असं होऊ शकतं की फक्त आर्थिक एवढंच समस्या लिहिली, सोशल अँगल पकडलाच नाही, किंवा एखाद्याने फक्त सोशल पकडला, इकॉनॉमिकल किंवा स्टॅटिस्टिकल पकडलाच नाही, असं पण होऊ शकतं.
हां, येस येस सोल्युशन, हां, नक्कीच. हां, असं त्यामुळे कॅटेगराईज करणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं, कारण मी ते ॲन्सरमध्ये नेहमी करायचो, तर त्यामुळे कदाचित मला ॲग्रिकल्चर, बॉटनी ह्या सब्जेक्टला खूपच छान मार्क आले कदाचित.
ओके. अरे.
आणि शेवटी कंक्लूड करताना पण जे काही लिहिलं आपण थोडं समराईज करता आलं तर अजून छान, किंवा थोडं फ्युचरिस्टिक त्यामध्ये जर काही तुम्ही सजेशन दिलं असेल किंवा वे फॉरवर्ड दिला असेल तर ते अजून इफेक्टिव्ह ठरतं.
अच्छा. अप्रोच.
आणि इंट्रोमध्ये डिपेंडिंग ऑन the question तुम्ही इंट्रो पण करू शकता. जर टेक्निकल क्वेश्चन असेल तर डेफिनेशन देणं बेस्ट पर्याय राहतो. जर जनरल क्वेश्चन असेल तर तुमच्याकडे काही डेटा असेल, करंट अफेअरचे स्टॅट्स असतील तर ते तुम्ही पुट करू शकता.
क्या बात है.
परंतु मुख्य बॉडी कॅटेगराईज करणं, व्यवस्थित एक्झाम्पल्स आहेत आपला आन्सर प्रूव्ह करणं, जिथे जिथे एक्झाम्पल आहे तिथे केस स्टडी देणं, हे तुमचं डिफरन्शिएट करतं आन्सर.
क्या बात है. आणि ते हेच टॉपर सिक्रेट आहे.
नक्कीच ना.
<laughs> करेक्ट. ओके. तर परत पुढचा मुद्दा आहे मेन्स नंतर आणि तो अतिशय महत्त्वाचा ठरतो, म्हणजे पर्सनॅलिटी टेस्ट किंवा आपण त्याला मुलाखत असं म्हणू. मग त्याची तयारी कशी केली आणि ती प्रत्यक्ष मुलाखत जी झाली ती कशी झाली?
ओके. मुलाखतीच्या तयारीला मी पुण्यातच होतो. इंटरव्ह्यूच्या आधी 20 दिवस मी दिल्लीला गेलो मॉक इंटरव्ह्यू देण्यासाठी.
बर बर.
परंतु सेम अप्रोच, जसं मी मुख्य परीक्षेला आम्ही ग्रुपमध्ये स्टडी केला तसंच मुलाखतीलाही आम्ही ग्रुपमध्ये स्टडी केला. ह्या प्रवासामध्ये तुम्ही ग्रुप स्टडीचा खूप चांगला फायदा करून घेऊ शकता, कारण पर्सनली मला त्या गोष्टीचा खूप मोठा फायदा झाला आहे. तोच ग्रुप आम्ही इंटरव्ह्यूला पण चालू ठेवला.
पण तो ग्रुप सिलेक्टिव्ह असला पाहिजे असं वाटतं.
हां, ग्रुप सिलेक्टिव्ह हवा आणि लाईक माइंडेड जर पीपल असतील त्यामध्ये तर अजून म्हणजे नेचर जर तुमचं मॅच होत असेल, शेअरिंग वगैरे चांगलं होत असेल तर खूप छान.
हां, बरोबर
पण सिलेक्टिव्ह ग्रुप पाहिजे, 3-4 जण मॅक्सिमम.
बरोबर. नाही, मुलं ग्रुप स्टडी म्हणले की मग वेगळाच ग्रुप तयार करतात आणि दिवसभर एखाद्या चहाच्या ठेल्यावर नाहीतर कुठेतरी खडकवासल्याच्या किनारी ह्यांचे ग्रुप्स असतात.
हां, <laughs> नक्की नक्कीच. हां, <laughs> नक्की जर सिलेक्टिव्ह ग्रुप असेल 3-4 लोकांचा तर खूप छान होऊ शकतं.
<chuckles> हं.
मुलाखतीला आम्ही तोच अप्रोच ठेवला.
हं.
तिथे पण हाच फोकस होता की आधी PYQ transcript बघणं, त्यामध्ये जास्त क्वेश्चन कशावरती विचारतात, काय एक्सपेक्टेड आहे, ह्या गोष्टींचा अभ्यास केला.
हं. हं, हं.
मॉक इंटरव्ह्यूसाठी दिल्लीला गेलो.
हं.
वाजीराम असेल, शंकर आयस असेल, अशा ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू दिले.
हं. हं, हं.
त्यातून थोडं मनात जी भीती असते ती भीती निघून जाते आणि महत्त्वाच्या एरियावर जे क्वेश्चन असतात त्याची आपल्याला उत्तर सांगण्याची प्रॅक्टिस होऊन जाते.
हं, हं. बरोबर आहे.
त्यासाठी मॉक इंटरव्ह्यू मी दिल्लीला जाऊन दिले. आणि ॲक्च्युअल इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स पाहायला गेला तर तो ऑल इन्क्लुझिव्ह होता, म्हणजे त्यात ॲक्च्युअल क्वेश्चन पण होते.
हं. हं.
माझ्या हॉबीवरती तो जास्त झाला, ट्रॅव्हलिंग, ड्रायव्हिंग किंवा लाईक अशा हॉबीवरती तो क्वेश्चन.
हं. हं. हॉबी काय सांगितल्या होत्या तुम्ही?
मी ट्रॅव्हलिंग, ड्रायव्हिंग ह्या माझ्या हॉबी होत्या.
हं.
स्पोर्ट्समध्ये व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, हे पण मी त्यामध्ये मेन्शन केलं होतं.
हं.
तर हॉबीवरती त्यांनी बरंच विचारलं मला.
हं. हं.
त्यानंतर ॲग्रिकल्चर हा एक मेन टॉपिक होता.
हं.
तर ॲग्रिकल्चरवरती पण बरेच क्वेश्चन झाले, जनरल विचारले, टेक्निकल विचारले, काही ओपिनियन बेस विचारले क्वेश्चन आणि काही फॅक्च्युअल क्वेश्चन पण शेवटी झाले जे माझ्या हॉबीच्या रिलेटेड पण नव्हते, पण असं इन जनरल अवेअरनेस चेक करण्यासाठी मला त्यांनी विचारले.
हं, हं. हं, हं.
तर इंटरव्ह्यू हा थोडक्यात सगळ्या गोष्टी कव्हर झाल्या.
हं.
साधारण 25 ते 30 मिनिट हा माझा इंटरव्ह्यू चालू होता. असं मला एक्सपेक्टेड होतं की मला खूप चांगले स्कोर यायला पाहिजे, actually one of the best mark, पण ॲक्च्युली ॲव्हरेज स्कोर मला भेटला, नाहीतर अजून चांगले रँक येऊ शकले असते.
बरोबर. पण ते शेवटी ते पॅनल कोणतं आहे आणि त्यांची मानसिकता.
हा, काही गोष्टी आता मुख्य परीक्षेलाच जे काय असेल ते आपण पूर्णपणे कंट्रोल केलं पाहिजे, बाकी काय अनप्रेडिक्टेबल राहतं इंटरव्ह्यूच्या बाबतीत.
बरोबर. करेक्ट. मेनची लीड कशी होती तुमची?
मेन्सला 605 कट ऑफ लागला, साधारण मला 701 मार्क्स होते, साधारण 95-100 तिथेच लीड होता, त्यामुळे मी सेफ राहिलो.
चांगली लीड होती त्यामुळं त्यामुळे रँक पण चांगली आली. बरोबर. आता हा जो मुलाखतीचा तयारीचा टप्पा होता त्यामध्ये तुमचा छंद असेल किंवा तुम्ही तुम्ही किती महत्त्वाचे आहात, म्हणजे तुम्ही व्यक्ती म्हणून कसे आहात हे जास्त जोखलं जाते असं तुम्हाला सुचवायचं आहे, बरोबर ना?
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
मग याची तयारी कधीपासून करायला पाहिजे? मुलं विचारतात सारखं की आम्ही फर्स्ट इयरपासून करावी का, किंवा हे काय भाग आहे?
ओके. ॲक्च्युली UPSC interview असं कधीच मेन्शन नाही करत, पर्सनल टेस्ट असंच UPSCद्वारे ऑफिशियली हे मेन्शन असतं.
पर्सनॅलिटी बेस्ड असतं. हो.
त्यात अर्थ तोच राहतो की तुमची जरी ते क्वेश्चन आन्सर विचारत असतील आपल्याला, परंतु त्याच्या माध्यमातून ते आपली पर्सनॅलिटी चेक करतात.
हं. हं.
म्हणजे आपण कॉन्फिडंट आहोत का, नर्वस आहेत का, ओनेस्ट आहे का सांगताना, ते परत क्रॉस चेक करतात, अजून एकदा विचारतात आपण आपल्या ओपिनियनवरती फर्म आहेत का, किंवा काही ठिकाणी ते आपलं रिजनिंग किंवा लॉजिकल एक मेंटल अलर्टनेस पण चेक करतात.
हं. हं, हं. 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 हं.
तर हे पॅरामीटर्स आहेत त्यांचे ठरलेले, ते क्वेश्चन आन्सरच्या माध्यमातून चेक करतात. आपल्याला वाटतं की ते क्वेश्चन आन्सर ह्या बेसिसवर जज करतात आपल्याला, परंतु त्याच्या पाठीमागे हे फॅक्टर्स असतात, अप्रोच कसा आहे, ह्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत.
बरोबर. हं, हं, हं. अप्रोच कसा आहे? हं.
आणि हे लॉंग टर्म प्रोसेस आहे, त्यामुळे एका एका महिन्यात तयारी याची होत नाही.
तर <chuckles> बरोबर आहे.
आपण कंटेंटची तयारी एका महिन्यात करू शकतो, जे इंटरव्ह्यूला बेसिक कंटेंट लागतो, परंतु एक पर्सनॅलिटीची तयारी तुमची लॉंग टर्म असते, ते कदाचित लहानपणापासून म्हणा किंवा 10वी 12वी डिग्री हा खूप मोठा कालावधी आहे त्यासाठी.
हं. Long term process. Wow! बरोबर, बरोबर.
असं
आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे honesty is the best policy.
नक्कीच नक्कीच, Yes.
<chuckles> बरोबर आहे. आता IFS म्हणून निवड झालेली आहे. आता वय पण तसं बघायला गेलं तर ते 24 वगैरे म्हणजे कमी वयात ही निवड झाली आहे. मग पुढचं काय स्वप्न, काय असं मोठं स्वप्न बघितलंय का?
खरं सुरुवात UPSC करताना मी IAS IPS ह्या उद्देशानेच केली होती, परंतु फॉरेस्टचा प्रिलिमचाच कट ऑफ जास्त लागतो, त्यामुळे तो कट ऑफ निघेपर्यंत असं सहसा कोणी IFSसाठी डेडिकेट तयारी नाही करत.
हं. करत नाही. हां.
जेव्हा कट ऑफ निघतो तिथून मेन्सला कालावधी असतो तेव्हाच तयारी करतो.
हां. हो.
तर पण आता थोडं मनातून असं वाटतं की मला जिकडे नॅचरल आहे कदाचित हे सर्व गोष्टी मला ह्या क्षेत्राकडे आणण्यासाठीच घडल्या असाव्या असं मला वाटतं. त्यामुळे मी तर मनातून समाधान आहे की मी ह्या सर्व्हिसला जॉईन करून इथे मी चांगला न्याय देऊ शकतो.
अरे वाह!
रोज रात्री झोपताना मी समाधानी असेल असं मला आतून वाटतं.
ते महत्त्वाचं आहे.
त्यामुळे आतून मला एक असं डिसिजन आलं की मला इथे थांबायचं आहे, त्यामुळे
ह्या सर्व्हिसमध्ये तुम्ही आता त्यात पण तुम्ही चांगलं काम कराल, चांगली देशसेवा तुमच्या हातून नक्की होईल.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
कारण फॉरेस्ट हा जो मुद्दा आहे हा सुद्धा आता फार केंद्रस्थानी आहे सगळ्या पृथ्वीच्या दृष्टिकोनातून.
नक्कीच. नक्कीच.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्याचं गांभीर्य सुद्धा आता वाढत चाललेलं आहे आणि त्या सर्व्हिसमधून तुमच्याकडून चांगली देशसेवा घडावी, या पृथ्वीची सेवा घडावी अशा शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून असणार आहेत. तर मित्र हो, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील यावली गावचा अक्षय हा केंद्रीय स्तरावरच्या UPSC सारख्या परीक्षेमधून IFS अधिकारी घडू शकतो. तर तो आपण सर्वजण सुद्धा आपल्या स्वप्नाला नक्की गवसणी घालूच शकतो. अक्षय, जाता जाता या विद्यार्थ्यांसाठी जे स्वप्न बघणारे विद्यार्थी आहेत किंवा जो युवक आहे ग्रामीण भागातला आहे, खास करून जो तुमच्या परिसरातला आहे, त्याला तुम्ही चांगलं ओळखता, तर त्याच्यासाठी काय संदेश द्याल?
नक्कीच. मी तुमच्यासारख्या ग्रामीण भागातून आलेलो, जिल्हा परिषदला माझं शिक्षण झालं, त्यानंतर सेमी इंग्लिश माध्यमात ग्रामीण भागातून माझं शिक्षण झालं. शिक्षण शिकताना आर्थिक अडचणी ह्या असू शकतात ग्रामीण विद्यार्थ्यांना किंवा एक न्यूनगंड असतो इंग्लिश. माझं तसे काही बॅकग्राऊंड नव्हतं की इंग्लिशमध्येच मी पूर्ण शिकलो आहे, परंतु प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला समाजातून मदत करणारे लोक असतात, NGOs असतात, स्कॉलरशिप असतात. त्यामुळे आर्थिक अडचण ही गोष्ट मनात घेऊन तुम्ही मागे थांबता कामा नये. तर तुम्ही प्रयत्न करत राहा. प्रत्येक एक्झामची तयारी करताना त्या स्ट्रॅटेजीने तयारी करा की PYQचा अभ्यास करणं, सिलेबस व्यवस्थित समजून घेणं, तर या छोट्या छोट्या गोष्टींचा करा आणि माघार न घेता प्रत्येक अडचणीला सामोरे जाण्याची हिंमत ठेवणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामध्ये मग आर्थिक अडचण असेल किंवा बाकी अडचणी असेल, परंतु एक कॅल्क्युलेटेड डिसिजन घेणं प्रत्येक स्टेजला हे तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा आणि मला ही संधी दिली त्याबद्दल inspire टॉक चॅनल आणि सरांचे मी आभार मानतो.
Thank you for coming Akshay, thank you.